त्रेतायुगामधला प्रसंग आला. रावण मारणं सोपं होतं, पण रावणाचा भाऊ कुंभकर्ण मारणं फार अवघड होतं बाबा. कदाचित रावण सहज मेला असता, पण कुंभकर्ण मारणं सोपं नव्हतं. ज्यावेळी प्रभू रामचंद्र आणि कुंभकर्णाचं युद्ध सुरू झालं, प्रभू रामचंद्र बाण फेकू लागले. अगदी उदबत्तीची काडी अंगाला टोचावी आणि ती टोचलेली काडी खाली पडावी एवढ्या सुद्धा वेदना कुंभकर्णाला होत नव्हत्या. पण कुंभकर्ण जे अस्त्र शस्त्र सोडत होते, भगवंताच्या हाताला कापत होतं, देवाला लागत होतं. विश्वाचे मालक त्रेतायुगामध्ये सातव्या अवतारामध्ये विचार करू लागले, अरे सूर्य अस्तापर्यंत जर कुंभकर्ण माझ्या हातून गेला नाही तर रघुवंशाला कलंक लागेल. काही करून सूर्य अस्ताला जाण्याच्या अगोदर कुंभकर्ण हा मेलाच पाहिजे. प्रभू रामचंद्राला दुःख झालं महाराज, दुःख. याला मारावं तरी कसं? दुःख प्रत्येकाला होत असतं, पण त्या दुःखातून सावरायचं असतं. आणि एक सांगू, ज्यावेळी भगवंताला दुःख झालं, आता आपलं दुःख व्यक्त करावं कुणाच्या जवळ, कुणाला सांगावं? कुंभकर्ण मला जगू देत नाही, कुंभकर्ण मला मारून टाकेल, एवढं मोठं दुःख सांगावं कुणाला? माणसानं आयुष्यात दुःख सांगावं कुणाला हे सुद्धा कळलं पाहिजे ना. एक बाई अशा बाईला स्वतःचं दुःख सांगती, ज्या बाईनं आधीच तिच्या 3 सुना येरी ढकलून दिल्या, ही बाई तिच्यापाशी जाऊन सुनाचं गाराणं करती. अगं बाई, तिने आधीच तिच्या 3 येरी ढकलून दिल्या आणि तुझा काय न्याय निवाडा ही लावणार? दुःख सांगावं कुणाला हे सुद्धा कळलं पाहिजे. एक तर दुःख तुम्ही आयुष्यामध्ये सांगा संत महात्म्यांना, आणि दुसरं सांगा भगवंताला. बरं महाराज, जो व्यक्ती आपण सांगितलेलं दुःख लोकाला पेरून सांगणार नाही ना, त्याच्यापाशी माणसानं मन मोकळं करावं. आणि मन मोकळं करण्याचं सोपं आणि साधं ठिकाण, त्या नात्याचं नाव आहे मैत्री. दुःख सांगावं कोणाला हे सुद्धा कळलं पाहिजे. प्रभू रामचंद्र विचार करतात कोणाला सांगावं. आठवण झाली हनुमंतरायांची. हनुमंता, जगू देत नाही रे कुंभकर्ण मला. हनुमंता, अरे कुंभकर्ण सूर्य अस्तापर्यंत गेला नाही तर रघुवंशाला कलंक लागेल. 4 दिवसापासून युद्ध चालू आहे, आजच्या दिवसात कुंभकर्ण गेलाच पाहिजे. देवा तुम्हाला काळजी पडली. हो रे हनुमंता, काय करू? हनुमंतराया चिरंजीव ब्रह्मचारी एका बाईच्या दारामध्ये गेले आणि कडी वाजवली. सुज्ञ ऐकणारी मंडळी म्हणतील, ब्रह्मचार्यानं चिरंजीवानं बाईच्या दाराकडे जाऊ नये, बाईकडे वाकडी नजर करून बघू नये. मग हनुमंतराया का गेले? महाराज, जी बाई रावणाच्या भाकरी खात होती तिचं नाव आहे सटवी. हनुमंतराया सटवीकडे गेले. 7 सटव्या सांगितल्या, त्यातली एखादी सांगता येईल का आपल्याला?
आ येईन का? आपण शिव्या देण्यात सटवीचा उपयोग करतो महाराज. आ? सटवीच्या दारात गेले, ती अशी थरथर थरथर कापायला लागली. अरे हनुमंतराया आलेत म्हणजे नक्की काही महत्वाचं काम असेल. मी ज्या मालकाच्या भाकरी खाते त्या मालकाची लंका अहो त्याला सुद्धा जाळलं, हा मला ठेवीन का? सटवीला घाम आला, सटवी घाबरायला लागली. हनुमंतराय सटवीकडे गेले, का ग ब्रह्मदेवापासून तर मुंगीपर्यंत सगळ्यांचं भविष्य तू लिहिते बरोबर? ती म्हटली हो हनुमंतराया मीच लिहिते. काढ कुंभकर्णाचं भविष्य, काढ रावणाचं भविष्य, सांग मला त्यांचं मरण कशामध्ये आहे. आता तिला असं वाटलं मी काम कोणाचं, भाकरी कोणाच्या खाते, रावणाच्या, आणि जर आता इकडचे पैसे घेऊन तिकडं मतदान केलं तर काय होईल, माझ्या भाकरी बंद होतील. सटवीनं विचार केला, परंतु हनुमंतराय म्हटले मी जर तुझ्या मालकाची लंका जाळू शकतो तर तुझा सत्यानाश करायला मला क्षण सुद्धा लागणार नाही, लवकर काढ भविष्य. सटवीनं कुंभकर्णाचं भविष्य उचकटलं. सटवी म्हटली जवळ या. हनुमंतराय म्हटले मी जर हिच्या जवळ गेलो आणि जर एखाद्याने बघितलं, अहो सगळ्या गावात करीन ना. हनुमंतराया बाईच्या जवळ गेले, चिरंजीव आहेत, सप्त चिरंजीवांपैकी एक चिरंजीव ब्रह्मचारी, मी जात नाही म्हणले, भविष्य लिहून दे. अगोदर म्हणली कानात सांगते, नाही म्हणले कानात सांगितलं कुणी बघितलं तर लोक मला नावं ठेवतील, तू लिहून दे. सटवी म्हटली मला लिहिताच येत नाही. ते म्हटली मग सगळ्यांचं भविष्य कसं लिहिलं, जास्त पुढं पुढं करू नको, पटकन कुंभकर्णाचं भविष्य सांग. सटवीने एक कागद काढला, त्या कागदावरती कुंभकर्णाचं मरण लिहिलं. तो कागद हनुमंतरायांच्या जवळ दिला. सूर्य अस्ताला जायचा फक्त एक प्रहर शिल्लक होता. त्या प्रहरामध्ये हनुमंतराया आले. प्रभू रामचंद्राचं आणि कुंभकर्णाचं युद्ध त्या ठिकाणी चालू होतं. हनुमंतरायांनी स्वतःच्या शेपटीला आदेश दिला, जा आणि देवाला गुदगुल्या कर. काय देवाला गुदगुल्या कर. हनुमंतरायांची शेपटी फार अधिकारी महाराज, फार अधिकारी. ती म्हटली हनुमंतराया देव आपले स्वामी आहेत आणि स्वामीची चेष्टा कशी करावी, स्वामीची चेष्टा केल्याच्या नंतर मला पाप लागेल. अगं एखाद्याच्या हितासाठी केलेलं पाप हे पाप नसतं. जा आणि भगवंताला गुदगुल्या कर. ती शेपटी अशी पळत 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 लवकर आली, भगवंताला गुदगुल्या केल्या. अगोदर थोड्या केल्या तर देवानं माग बघितलं नाही. हनुमंतराय म्हटले आता जोरात कर. तिनं परत जोरात केल्या. देवानं असं पाठीमागं बघितलं, हनुमंता अरे बुद्धिमत्ताम वरिष्ठम आहेस तू आणि असले येड्यावानी चाळे करतो, तुला लाज वाटत नाही का? युद्धभूमीवरती मी आहे. हनुमंतराय म्हटले देवा मला बोलू नका, अहो पाठीमागं बघा तर त्या कुंभकर्णाचं काय झालंय. भगवान परमात्म्यानं पाठीमागं वळून बघितलं तर कुंभकर्ण हा मृत्युमुखी पडलेला होता.
हनुमंता, काय जादू केलीस रे? 4 दिवसापासून युद्ध करतोय मी, 4 दिवसामध्ये कुंभकर्ण माझ्याच्यानं गेला नाही, तू काय केलं? देवा मी काहीच केलं नाही, सगळं जे करायचं ते तुम्ही केलं. अरे असं का बोलतोस रे? एवढी मोठी माणसं देवाच्या पाठीमागं होती बरं का. भगवंताकडे फुटके द्रोण नव्हते, फुटके द्रोण, हा चपाती हातात आहे परंतु वरण येईपर्यंत, वरण जर त्या द्रोणात पडलं, चपाती येईपर्यंत ते द्रोण गळून वरण खाली जातं. असे फुटक्या द्रोणाची माणसं आपल्या आयुष्यामध्ये नसावी, कट्टर माणसं आयुष्यामध्ये पाठीमागं असली पाहिजे. हनुमंतराय म्हटले आम्ही होतो, तुम्हाला काळजी करायचं काही कारणच नव्हतं. देवा मी कुंभकर्ण मारला नाही, कुंभकर्ण हा तुम्ही मारला. हनुमंता कसा मारला सांग. त्यावेळी हनुमंतरायांनी सांगितलं, मी सटवीकडे गेलो होतो आणि सटवीनं कुंभकर्णाचं भविष्य मला लिहून दिलंय. जोपर्यंत कुंभकर्ण शत्रूची पाठ बघत नाही तोपर्यंत त्या कुंभकर्णाला मरणच येत नव्हतं. आणि रघुवंशाची रीत आहे, प्राण जाय पर वचन ना जाय. रघुकुलाची रीत आहे, धर्मयुद्धामधून पाठीमागं बघायचं नाही, हा क्षत्रिय धर्म रघुवंशाचा आहे. देवा तुम्ही रघुवंशामध्ये जन्माला आले आणि युद्धभूमीमधून पाठ फिरवणं हे तुमच्या कुळात नव्हतं. काही करून तुमची पाठ पाठीमागं करायची होती, जेणेकरून कुंभकर्ण तुमची पाठ बघेल आणि मृत्युमुखी पडेल. महाराज भगवान परमात्म्यानं हनुमंतरायांसमोर हात जोडले. माझा दृष्टांत संपला, सिद्धांताकडे लक्ष द्या. कुंभकर्ण एवढा बलाढ्य होता, एवढा बलाढ्य होता, त्याला मारणं सोपं नव्हतं महाराज. रावणाचा भाऊ होता, रावण मारणं सोपं होतं. 14 चौकड्यांचं आयुष्य त्या लंकेच्या राजा रावणाला होतं. त्याचा भाऊ कुंभकर्ण सुद्धा तेवढाच अधिकारी होता. एवढी मोठी माणसं इथे राहिली नाही. मुळात 100च वर्षाचं आयुष्य आपल्याला भगवंताच्या कृपेनं प्राप्त झालं, पण या 100 वर्षाच्या आयुष्यामध्ये अर्ध आयुष्य झोपेनं घेतलं, अर्धा आयुष्य आपला अभ्यास करण्यामध्ये गेलं. मग हे सगळं करता करता परमार्थ कधी करायचा? परमार्थ करण्यासाठी वेळच शिल्लक राहिली नाही. परंतु कामामध्ये काम, काही म्हणा राम राम. बाबा मी म्हणत नाही रात्रंदिवस टाळ घेऊन भजन करा, कशाला उगाच आपण जागायचं आणि देवाला जागवायचं. हां, 1.5 किलो गुळ संपला तरी एकच अभंग चलतो. हां, किटली भर चहा संपतो आमचा तरी एकच अभंग चालतो. अशी भक्ती करायची नाही महाराज. भगवान परमात्मा विटेवरती उभा आहे, कटेवरती हात आहेत. जो अनन्य भावानं भक्तीनं श्रद्धायुक्त अंतकरणानं भगवंताला शरण जातो त्याचं जन्म मरणाचं दुःख निवारण करण्यासाठी ज्ञानोबाराय म्हणतात, जो मज होय अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण. भगवंत सांगतात जो मला शरण येईल त्याचं जन्म मरणातलं दुःख मी माझ्याकडून वाट लावेल. म्हणून आयुष्यामध्ये मनुष्य जन्माचं सार कशामध्ये आहे तर भगवंताची भक्ती करण्यामध्ये. पण माणूस जन्माला आला आणि एकच गोष्ट, फक्त पैसा कमवायचा.
फक्त मोठं व्हायचं. मी म्हणत नाही गड्या तुम्ही पैसा कमवू नका, गाडी घेऊ नका, बंगले बांधू नका, नाही नाही नाही. माणसानं आयुष्यात अमाप संपत्ती कमवली पाहिजे बाबा, अमाप. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, संपत्ती कमवण्याच्या नादात आमच्याकडून कोणाची निंदा घडता कामा नये. कारण जो माणूस आयुष्यामध्ये इतरांची निंदा करतो त्याच्या आयुष्यामध्ये लक्ष्मी राहत नाही. हे मी नाही, ज्ञानोबाराय तिसऱ्या अध्यायामध्ये वर्णन करतात. जैसे गतायुषी शरीरी चैतन्य वासू न करी, कानी दैवाच्या घरी न राहे लक्ष्मी. देह गेल्याच्या नंतर जसं देहामध्ये चैतन्य शिल्लक राहत नाही, त्याच पद्धतीनं निंदकाच्या घरी लक्ष्मी कधी राहत नाही महाराज. ती लक्ष्मी ज्याची पत्नी आहे, लक्ष्मी ज्याच्या पायाची वंदना करते, ते विटेवरचे मालक आहेत. त्या भगवंताची भक्ती आमच्या आयुष्यात करावी का? तर का ही गोष्ट अशी आहे जी फक्त देवाच्या समोरच झुकते. यमधर्म सांगे दूता, तुम्हा तेथे नाही सत्ता, जेथे होय हरिकथा सदा घोष नामाचा. जिथे भगवंताच्या नामाचा जयघोष होतो तिथे काळाला सुद्धा सत्ता नाही. म्हणून जन्माला आल्याच्या नंतर थोडं तरी भजन करायचं, कारण जोपर्यंत तुमच्याकडे सुख आहे, तुमच्या अनोळखी माणसं सुद्धा म्हणतील, अरे हा माणूस आपला आहे, हा माणूस माझा आहे. जरांगे पाटील कुणालाच माहीत नव्हते महाराज, पण आता ते सगळ्यांचे जवळून पाहून येतं. हा, असं असतं. जोपर्यंत तुमच्याकडे पद, प्रतिष्ठा, मान, सन्मान, सुख, समाधान आहे ना, तोपर्यंत सगळी माणसं तुमची आहेत. पण अंतकाळाला मात्र तुमच्या सोबत कोणी नाही. अभंगाचं तिसरं चरण, कोणही आघवी सुखाची संगती.
कोण या घडी हे सुखाचे संगात, कोण या घडी सुखाचे संगात,
कोण हे अवघे सुखाचे संगाती, कोण हे अवघे सुखाचे संगाती.
अंतकाळी होती पाठ मारे, अंतकाळी होती पाठ मारे, एकलेची यावे, एकलेची जावे, एकलेची यावे,
अंतकाळी होती पाठ मोरे, अंतकाळी होती पाठ मोरे, एकलेची यावे, एकलेची जावे, एकलेची यावे, एकलेची जावे.
अभंगाच्या डायरेक्ट तिसऱ्या चरणामध्ये चोखोबराय वर्णन करतात. कोण हे आघवे सुखाचे संगती, अंतकाळी होती पाठी मोरे. सगळे सुखात तुमच्या सोबत राहतील, दुःखात मात्र तुमचं कोणी नसेल. दुःखामध्ये एकच तुमचा साथी आहे, तो आहे विश्वाचा मालक. म्हणून स्वतःचं दुःख सुद्धा देवा सांगू सुख दुःख, देवा निवारील भूक, देव निवारील भूक, देवा निवारील भूक.
देवा सांगू सुख दुःख, देवा निवारिल भूक, देव निवारिल भूक, देव निवारिल भूक.
देवा सांगू सुख दुःख, देवा निवारिल भूक, देव निवारिल भूक, देवा निवारिल भूक. दुःख सांगायचं तर देवाला सांगा, कारण माणूस हा असा आहे महाराज, माणसाला हल्ली कावळ्यात पूर्वज दिसायला लागले, गायीमध्ये 33 कोटी देव दिसायला लागले, पण माणसातला माणूस आजही आम्हाला कळत नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे महाराज. नवरात्राच्या पर्वकाळामध्ये माई माऊल्या हो, आम्ही 9 दिवस उपवास धरतो. 9 दिवस कुणी 9.